नमस्कार, मी निवेदिता Ira's Kitchen या मराठी यूट्यूब रेसिपी चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने बहुगुणी अशी नाचणीची आंबील कशी करायची ते पाहणार आहोत. त्याकरता मी इथे सात वाटी साध्या दह्याचं ताक घेतलेलं आहे. त्यामध्ये मी अर्धी वाटी नाचणीचं पीठ मिक्स करत आहे. पीठ मिक्स करत असताना रवीने ताक एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे पिठाच्या गुठळ्या ताकामध्ये होणार नाहीत आणि सगळीकडे पीठ एकसारखे लागले जाईल. शक्यतो आंबील करत असताना ताकाला पीठ हे आदल्या दिवशी रात्री लावून ठेवावं, जेणेकरून रात्रभर ताकामध्ये पीठ छान मुरलं जातं आणि आंबील चवीलासुद्धा छान लागते. इथे तुम्ही बघत असाल तर ताकामध्ये पीठ अगदी व्यवस्थित लागलेले आहे. सगळ्या गुठळ्या मी मोडून घेतलेल्या आहेत. पळीच्या साहाय्याने ताक आपण हलवून घेऊन त्याची कन्सिस्टन्सी चेक करायची. जर तुम्हाला आत्ता ते जास्त घट्ट वाटलं तर त्याच्यात तुम्ही एक वाटी पाणी ॲड करू शकता. आता हे पीठ लावलेलं ताक आपण रात्रभर त्याच्यावर प्लेट ठेवून झाकून ठेवणार आहोत. चला तर मग आपण नाचणीची आंबील करायला घेऊया. तुम्ही इथे बघू शकाल, साधारण ताकाला पीठ लावून मी आदल्या दिवशी रात्री ठेवलं होतं. आठ ते नऊ तास झालेले आहेत. पीठ ताकाला अगदी व्यवस्थित लागलेलं आहे. आता आपण नाचणीची आंबील तयार करण्याकरता काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. दोन टेबलस्पून आले लसूण पेस्ट, दीड टेबलस्पून जिरे घ्यायचे आहेत. इथे मी जिऱ्याची पावडर न घेता जिरे फक्त दुखवून घेतलेले आहेत. एक टीस्पून हिंग, लिंबाच्या फोडी एवढा गूळ, पाव वाटी कोथिंबीर आणि सात आठ कढीपत्त्याची पाने बारीक वाटून, मीठ चवीनुसार. हे पीठ लावलेलं ताक मी दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेत आहे, जेणेकरून आंबील तयार होत असताना तिला शिजण्याकरता व्यवस्थित वाव मिळेल. चला तर मग आता त्याच्यामध्ये आपण मगाशी जे साहित्य बघितलं होतं ते ॲड करूया. सर्वप्रथम आले लसूण पेस्ट त्यामध्ये टाकून घ्यायची. त्यानंतर दीड टीस्पून जे जिरे घेतले होते ते त्यामध्ये मी ॲड करत आहे. एक टीस्पून हिंग ॲड करत आहे त्यामध्ये. हिंग टाकून झाल्यानंतर त्यामध्ये मी कोथिंबीर आणि कढीपत्त्याचे पानांचे जे मिश्रण बारीक वाटले होते ते ॲड कर. लिंबाच्या फोडी एवढा गूळ घेतलेला आहे तो त्यामध्ये मी ॲड करत आहे.
परत एकदा सर्व मिश्रण मी हलवून घेत आहे, जेणेकरून त्यामध्ये जे साहित्य ॲड केलं होतं ते सगळीकडे व्यवस्थित लागलं जाईल. ह्या स्टेजला आता आपण त्यामध्ये गरजेनुसार मीठ ॲड करणार आहोत. मीठ ॲड करून झाल्यानंतर परत एकदा सर्व मिश्रण आपण पळीच्या साहाय्याने व्यवस्थित ढवळून घेणार आहोत. इथे मला हे मिश्रण थोडंसं घट्ट वाटलं असल्यामुळे मी त्यामध्ये एक वाटी पाणी ॲड करत आहे. ही आंबील आता आपण गॅसवर मध्यम आचेवर शिजण्याकरता ठेवूया. आंबील शिजत असताना एकसारखी एक एक मिनिटाच्या अंतरावर सतत ढवळत राहायची, जेणेकरून तिला उकळ फुटणार नाही. काय होतं, एक एकदा आपल्या नजर चुकीने आंबील शिजत असताना त्याला उकळ फुटतो आणि त्यामुळे मग ती फाटली जाते आणि आंबील गार झाली की वरती पाणी आणि खाली पीठ वगैरे असं राहतं आणि ते चवीलासुद्धा चांगलं लागत नाही. म्हणून आंबील करत असताना तिला उकळ फुटणार नाही याची काळजी घ्या. आंबील शिजायला ठेवून पाच ते सहा मिनिट झालेले आहेत. आता त्यानंतर गॅसची जी आच आहे ती अजून थोडी बारीक करायची, जेणेकरून आंबील अगदी आपली छान शिजली जाईल. जर तुम्ही Ira's Kitchen या माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हिट करायला अजिबात विसरू नका. आता मी तुम्हाला नाचणीचे फायदे सांगणार आहे. नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असल्यामुळे जर आपण ती आंबील पिली तर आपले पोट लवकर भरते, काही खाण्याची आपली इच्छा होत नाही, त्यामुळे नैसर्गिक रीतीने आपले वजन कमी होण्याससुद्धा मदत होते. उन्हाळ्यामध्ये वजन कमी करणाऱ्या लोकांसाठी नाचणीची आंबील हा एक उत्तम पर्याय आहे. तसेच नाचणी ही मुळातच थंड असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देण्याचं काम नाचणीची आंबील छान प्रकारे पार पाडते. आंबील शिजायला ठेवून आता दहा ते बारा मिनिट वेळ झाला असल्यामुळे आंबील पूर्णपणे शिजलेली आहे. ती तुम्ही नैसर्गिक पद्धतीने गार करून पिण्याकरता घेऊ शकता किंवा तुम्ही जर फ्रीजमध्ये आंबील ठेवून ती गार करत असाल तर तीसुद्धा तुम्ही तशी घेऊ शकता. अशी ही उन्हाळ्यामध्ये सर्रास सगळ्या घरामध्ये तयार केली जाणारी नाचणीची आंबील पिण्याकरता तयार आहे. आता ही गार करून घेतलेली आंबील मी एका बाउलमध्ये सर्व करून घेत आहे. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.